हॅलो फ्रेंड्स, Delish marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत maharashtrian masale bhat. आज ह्या भातामध्ये मी भाज्या वगैरे काही वापरणार नाही, प्युअर फक्त मसाले वापरून आपण हा भात बनवणार आहोत. आणि हो, ही माझ्या आईची रेसिपी आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आईची रेसिपी कायम बेस्ट असते. आणि यामध्ये मी आईची एक सिक्रेट टिपही सांगणार आहे. एका टिपमुळे आपल्या मसाले भाताची चव एकदम खास होणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एक मध्यम आकाराचा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. 3 मिरच्या उभ्या काप करून घेतलेल्या आहेत. फोडणीचं साहित्य घेतलंय, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि थोडीशी हळद. मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे बेदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि तांदूळ. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. 2 कप मी तांदूळ घेतलेला आहे. आपला जो रोजचा चहाचा कप असतो त्या मेजरमेंटने मी 2 कप तांदूळ घेतलेला आहे आणि ह्याच कपाचे 4 कप पाणी मी एका साईडला उकळत ठेवलेलं आहे. मसाले घ्यायचे आहेत आपल्याला 2 ते 3 तमालपत्र, थोडंसं आलं, दालचिनीचे 3 तुकडे, 4-5 लवंग, 3 वेलची आणि 10 ते 12 काळे मिरे. मसाले भाताची सिक्रेट टिप अशी आहे की आपल्याला आलं, दालचिनी आणि लवंग हे जाडसर कुटून घ्यायचं आहे. ह्या मसाल्यामुळे आपल्या भाताची चव एकदम खास बनणार आहे. आणि ही होती माझ्या आईची सिक्रेट टिप. फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करा. ह्या एका टिपमुळं आपला मसाले भात इतका टेस्टी बनतो की तुम्ही विचार नाही करू शकत. तुम्ही बघू शकता मसाला आपला जाडसर असा कुटून झालेला आहे. आता आपण हा मसाला बाकीच्या मसाल्यांच्या बाजूला ठेवून देऊ. हा मसाले भात आपण डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत. यासाठी मी कुकरमध्ये सगळ्यात आधी थोडंसं तूप घातलंय आणि यातच आपण थोडंसं तेलही घालणार आहोत. तूप आणि तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण फोडणीचं साहित्य घालून देऊ. तूप तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊ. फोडणीचे साहित्य छान तडतडले आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा भाजून घेऊ. कांदा छान परतून घेतलेला आहे आपण. आता याच्यामध्ये आपण मिरच्या आणि बाकीचा खडा मसाला घालून देऊ आणि आपण तयार केलेला मसालाही याच्यामध्येच आपल्याला घालायचा आहे. कमी फ्लेमवरती छान 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे सगळे मसाले परतून घेऊ.
2 मिनिटांसाठी आपण मसाले छान परतून घेतलेत. आता यामध्ये आपण बेदाणे आणि शेंगदाणे घालू. बेदाणे मसाले भातामध्ये नक्की ट्राय करा. बेदाण्यामुळे मसाले भाताची चव दुप्पट होते. शेंगदाणे आणि बेदाणे छान आपण परतून घेऊ. बेदाणे थोडेसे फुलले पाहिजेत. बेदाणे छान फुललेले आहेत. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू. कधीही लक्षात घ्या, जर तुम्ही फोडणीमध्ये कोथिंबीर घातली तर त्या पदार्थाची चव वाढते. ठीक आहे. आता आपण कोथिंबीर घालून 1-2 मिनिटांसाठी परतून घेऊ. आता आपण यामध्ये धुवून ठेवलेले आपले तांदूळ घालू. तांदूळ आपण ॲड करून घेऊ आणि 1-2 मिनिटांसाठी आपल्याला तांदूळ छान परतून घ्यायचे आहेत. जेवढं जास्त तुम्ही तांदूळ परतणार तेवढा आपला भात सुट्टा होईल. त्यामुळे तुम्हाला भात कसा आवडतो त्यानुसार तुम्ही हवा तेवढा वेळ तांदूळ परतून घ्या. मगाशी मी सांगितलं तसं आपण चहाच्या कपानं तांदळाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर 2 कप तांदूळ आपण घेतलेलं होतं, तर त्याच चहाच्या कपाचे 4 कप आपण पाणी उकळून घेणार आहोत. 1-2 मिनिटांसाठी आपण तांदूळ छान परतून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये उकळलेलं पाणी ओतून देऊ. भाताला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. मीठ घातल्यानंतर आपण 1-2 मिनिटांसाठी भाताला असंच उकळी येऊन देऊ. आता आपण कुकरचं झाकण झाकू आणि कुकरला मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाफही गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून पाहू. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला masale bhat तयार आहे. कुकर उघडल्यावर जो वास मसाल्यांचा घरात सुटतो ना, की शेजारचेही तुम्हाला विचारायला येतील की आज घरी काय बनवलंय. असा हा आपला masale bhat रेडी आहे. फ्रेंड्स, नक्की ही रेसिपी ट्राय करा, सगळ्यांना आवडेल. हा मसाले भातावर नुसतं तूप किंवा हा मसाला भात असाच जरी खाल्ला तरी चवीला अतिशय सुरेख लागतो, अतिशय चवदार लागतो. आता मी थोडंसं गार्निशिंग करते भाताला, थोडीशी कोथिंबीर आणि नारळाचा चव घालू. तर असा हा आपला सोपा पण मस्त masale bhat रेडी आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.